चिपळूण शहरालगत बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी रात्री एका महिलेचा खून झाल्याने एकच खळबळ उडाली. चिपळूण शहरालगत असलेल्या धामणवणे खोतवाडी येथील वर्षा वासुदेव जोशी वय वर्ष अडुसष्ट या महिलेचा खून झाल्याचे शेजाऱ्यांच्या लक्षात येताच या परिसरामध्ये खळबळ उडाली. विवस्त्र अवस्थेमध्ये झालेल्या या खुनाने या खुनाची तीव्रता लक्षात येऊन परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र राजमाने, फुल पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे आणि पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या ठिकाणी शोध तपासा तपासामध्ये गती घेतली आहे. त्यासोबतच या ठिकाणी घटनेचा शोध घेण्यासाठी श्वान पथक देखील दाखल झाले आहे. या साऱ्या घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे सोबतच अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी आदी टीम जिल्ह्यातून या ठिकाणी दाखल झाली आहे. सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कामते कुटीर रुग्णालयामध्ये हलवण्यात आला आहे. या परिसराची पोलीस कसून चौकशी करत असून घटना घडल्यानंतर या घरामध्ये असलेले सी सी टी व्ही देखील गायब झालेले आहेत. त्यामुळे या तपासाचा शोध घेणे पोलिसांपुढे तेवढे आव्हानात्मक चित्र तयार झाले आहे. मात्र खुन्याला लवकरच गजाआड करण्याचा विश्वास पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे लवकरच या घटनेतील खुनी कोण आहे हे पाहणे नागरिकांसाठी महत्त्वाचे ठरलेले आहे. बाजूला इन्सेटमध्ये वर्षा जोशी यांचा फोटो आपणास पाहण्यास मिळत आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.